नमस्कार मित्रांनो, ही व्हिडिओ पूर्णपणे नवी मुंबईमध्ये वसलेले जे नवीन इस्कॉन टेम्पल आहे, जे की एशियामधलं सेकंड हायेस्ट टेम्पल आहे, त्यावर डिपेंड आहे. तर ही व्हिडिओ तीन पार्टमध्ये डिवाईड केले, ज्याचा की हा पहिला पार्ट आहे ज्यामध्ये तुम्हाला इस्कॉन टेम्पलबद्दल दाखवेन आणि सेकंड पार्ट आहे जो की त्या मंदिरात होणाऱ्या भजनाबद्दल सांगितलं आहे आणि तिसरा जो पार्ट आहे तो की त्याच मंदिराच्या अंडरग्राऊंड एक शॉप आहे, त्यामध्ये राधाकृष्णाच्या रिलेटेड सर्व वस्तू मिळतात, जसं की त्यांच्या मूर्त्या किंवा अजून खूप काही आहेत. तर चॅनलला व्हिजिट करून तिन्ही व्हिडिओ बघा. हॅशटॅग चॅनलचं नाव आहे #कोकणी_म्हारक्या.
चला आता पहिल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
आज आपण आलो आहोत खारघरमधील आणि इंडियामधील सेकंड हायेस्ट इस्कॉन टेम्पलमध्ये. इस्कॉन टेम्पल म्हणजे श्रीकृष्णाचं जे राधेकृष्णाचं जे मंदिर असतं त्याला इस्कॉन टेम्पल असं म्हणतात. तर आपण खारघरमधील खूप प्रसिद्ध असं आहे, सध्या खूप व्हायरल होतं, तर बोललो आपण ही भेट देऊन येऊया.
आता आपण
काही टुरिझम किंवा कोणत्या लोकेशनला गाईड करत नाही ते कसं जावं वगैरे वगैरे, जस्ट आपण जस्ट फील करतोय त्यातलं. तर त्यासाठी मी तुम्हाला जास्त काय सांगत नाही, पण वरच्यावरती सांगतो मी की मुंबईमधून कुठल्याही स्टेशनने तुम्ही खारघर रेल्वे स्टेशनला या, जे की नवी मुंबईमध्ये आहे. आणि तिथून खारघर स्टेशनपासून बाहेर पडलो की तिथून बस आहेत, तुम्ही शहरी रिक्षाने सुद्धा येऊ शकता, पण बससुद्धा आहेत. तर बसनी काय 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे जागा. Kharghar railway station to Hare Krishna मंदिर पर सीट 12 रुपये तिकीट आहे.
चला तर वेळ वाया न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. अशा प्रकारे आपण आता गेटमधून आतमध्ये आलो आहोत आणि उजव्याच हाताला इकडे चप्पल ठेवण्यासाठी चांगल्या प्रकारे सोय केली आहे.
तिथे आम्ही अशा प्रकारे पिशवीत चप्पल ठेवल्या, त्यांच्याकडून कुपन घेतलं आणि गेलो मंदिरात. तर मंदिरात जाताना अजून एक मला आवडलेली गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का, की तिथे ना आता आपण बाहेरून येतो तर पाय धुण्यासाठी ना पाण्याची सुद्धा सोय केली आहे आणि हे प्रत्येक मंदिरात किंवा कुठे असलीच पाहिजे. तर ही एक गोष्ट आहे जी की मी तुम्हाला सांगू इच्छितो. बाहेर ऊन पण खूप पडते आणि हे थंडगार घेतलेलं पायावर पाणी खूप भारी थंड थंड वाटते. अक्षय काय घेतोय? हो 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 हो.
ऑलरेडी हो चुका हूँ प्रभु.
पोरं मस्त की पाय पाण्यात टाकून बसले होते आणि पाणी एवढं थंड आहे ना, खूप मस्त थंड आहे आणि पूर्ण खूप मस्त वातावरण आहे इकडे. तिकडे गार्डन आहे पूर्ण, एकदम खूप भारी वाटतंय. तिकडे कागदी फुलं, हा घे बघ पाणी पूर्ण थंड आहे ना. हा तेव्हा ती पोरं लहान पोरं पाय टाकून बसले होते. मी पण बसलो असतो पण मला टाकतील बाहेर इथून. वाव, खतरनाक फील होते.
1 वाजता बंद होतो, चल लवकर.
1 वाजता ना, बघू ना मग. जय श्री कृष्णा, श्री विष्णू.
फायनली आता आम्ही मंदिराच्या बाहेरचा परिसर एक्सप्लोअर करून आता आतमध्ये जात आहोत लाईनीने. तर आतमध्ये भजन चालू आहे, तर त्या भजनाचा आवाज येतोय बाहेर. तर ते भजन एवढं भारी करतायत ना की वाटते कधी आतमध्ये जातो आणि कधी बघतोय असं झालंय. अशा प्रकारे आम्ही फायनली आतमध्ये आलो आणि यार काय भजन बोलतात यार, म्हणजे वाटते पूर्ण आध्यात्मिक, पूर्ण स्पिरिच्युअल फील होते. आणि अशा प्रकारे इथे 3 द्वार आहेत, जे की आता तुम्हाला समोर दिसतंय ते पहिलं आहे ज्यामध्ये राधाकृष्ण आहेत. आणि सर्व मूर्त्या इतक्या सुंदर आहेत ना की एकटक बघतच राहू, इतक्या सुंदर आहेत.
फायनली आता आम्ही मंदिराच्या बाहेरचा परिसर एक्सप्लोअर करून आता आतमध्ये जात आहोत लाईनीने. तर आतमध्ये भजन चालू आहे, तर त्या भजनाचा आवाज येतोय बाहेर. तर ते भजन एवढं भारी करतायत ना की वाटते कधी आतमध्ये जातो आणि कधी बघतोय असं झालंय. अशा प्रकारे आम्ही फायनली आतमध्ये आलो आणि यार काय भजन बोलतात यार, म्हणजे वाटते पूर्ण आध्यात्मिक, पूर्ण स्पिरिच्युअल फील होते. आणि अशा प्रकारे इथे 3 द्वार आहेत, जे की आता तुम्हाला समोर दिसतंय ते पहिलं आहे ज्यामध्ये राधाकृष्ण आहेत. आणि सर्व मूर्त्या इतक्या सुंदर आहेत ना की एकटक बघतच राहू, इतक्या सुंदर आहेत.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare.
सध्या मंदिराचं काम चालू आहे, त्यामुळे गाभाऱ्याला पूर्ण फेरी मारून देत नाही आहेत. आणि कारण की आहे ना मूर्त्या वगैरे आहेत ना, बाजूला फ्रेम खूप चांगल्या प्रकारे बनवले आहेत, बट ते आपण एक्सप्लोअर करू शकत नाही आहे कारण की काम चालू आहे ना, त्याच्यामुळे. अशा प्रकारे आपण आता मंदिराच्या बाहेर आलो आहे. मंदिराच्या बाहेर म्हणजे जे मेन गाभार आहे त्याच्या बाहेर आलो आहे, पण आपलं मन काय संतुष्ट झालेलं नाही आहे, तर आपण पुन्हा जाणार. तर आता आपण व्हिडिओ पाहत राहा, पुन्हा जाऊया आपण.
महाराज की जय. आता ही व्हिडिओ इथेच संपवतो आणि सेकंड व्हिडिओ आहे जी की मी भजनाला बसलो होतो, तर ती व्हिडिओ चॅनलला व्हिजिट करून बघा. आणि त्याच्यानंतर थर्ड व्हिडिओसुद्धा टाकले जी की अंडरग्राऊंड जे शॉप आहे त्याच्याबद्दल टाकले, तर त्या व्हिडिओसुद्धा बघा.
भगवान की सुंदर भगवान की
जय जय.